तर नमस्कार मित्रांनो, वृंदाला बांधलं इथं आणि गंगा पलीकडं बांधली समोर तिकडं. तर मी ह्या दोघींना नेण्यासाठी आलो आहे आता. ह्यांना मी घरी घेऊन जाणार आहे आता. ह्यांना सकाळी चरायला बांधलं होतं इकडं बांधाला. ए चल गंगा, ह्यांना पाणी पाजले दोन्ही गायाला, वृंदाला गंगाला. गंगा अय बाई चल चल घरी. आणि मी इथं अवथानच होतो, अवथीत उभा केलंय, जनावर सोडून देतो पप्पांना. गंगा चल ना. परत आलो, उगं थोडासा एरियामध्ये अवथाणायचं. इथं अलीकडं जर जास्तच आयचन झालं होतं, त्याच्यामुळे बैलांना उभं केले थोडं वेळ. परत स्टॅलिनला न्यायला माघारी यावं लागेल, स्टॅलिन बी इथंच आहे. चला आता हे सोडले चरायला, तिकडं वृंदान त्या पलीकडे गेल्यात. फक्त हारणं राहिल्या गोठ्यात. ती तांबडं छोटी वाचली ना ती तांबडी, ती बी तिकडे लिंबाखाली बांधली बाजूला. ए मेंटस मेंटस चल पळ, स्टॅलिन चल, शुभश्री मोत्या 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 इकडे चल. तो मोत्या कसा पळून गेला बरं का, त्याला मी माघारी आणतो ना, त्याच्यामुळे तो इथून पळतच गेला पुढं आणि तो सगळ्यात पुढं चालतोय. मेंटस पळ, ए ए पळ तिकडे, फुरकी पळ. हा बरं राहू द्या, खाऊ द्या, इथं इथंच बांधतो त्याला, राहू द्या राहू द्या. त्या गाया गेल्या पळत. हे वासरू काय जाणार नाही त्यांच्यासोबत, हे इथंच खायला लागले, त्याला जागेवरच बांधतो. म्हणजे जिथं चरते ना तिथंच बांधतो. बाकीच्या गाया एकदम पुढं गेल्यात. काय ना गावरान गुळ गुरं एक दोन दिवस बांधलेले असले ना लय पळतात. आणि दोन दिवस आपण डुबत होतो ना, तर त्याच्यामुळं घरीच होते गावरान गुरं. का हाणला पप्पानी की महागारीला, पण तिकडंच बघतोय मोत्या. मग गावरान गुरं घरी होते, त्याच्यामुळे मग पळतच निघले, गुरं पुढं गेले हे मागं. मोत्या बस बस लवकर इथंच चल, हो घरी, पळ पळ तिकडे, पळ पळ घरी, पळ पळ. थांब दगडच घेऊ त्याला, पळ. मोत्याला तिकडं मोकार फिरायला बरं वाटतं जनावरांसोबत. आता हरण्या गोल गोल फिरतो जागेवरच, कारण एकटाच राहिला ना गोठ्यात. कुठलं जनावर एकटं गोठ्यात राहिलं ना त्याला करमतच नाही. तर हरण्या वर जाणार, परत इकडं खाली येणार, गोल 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 फिरणार सारखा. हां पण त्याला नको बांधायला, त्याला आता मुरकी नाही, छोट्या मेकीला कशाला बांधला ना तर तो राहत नाही, त्याच्यामुळे त्याला राहू द्या जागेवरच. त्या बांड्या वासराला मी बांधून घेतो. ते गेलं नाही चरायला, म्हणजे सुरुवातीला गेलं आणि इथं इथंच खात बसलं. हे आपलं भुईमुगाचं शेत आहे ना, इथं ह्या बोरीच्या झाडाखाली थोडंसं गवत झालं होतं. हे बघा, हे जास्तीचं गवत आहे ना, तर हे गवत काढायचं आहे. इथं थोड्याशा एरियातच अवथाणायचं आहे.
ही उपाशीचे रे, ह्याला खायला टाकतो. सकाळी खायला टाकलं होतं पण त्यांनी खाल्लंच नाही नीट, त्याचा घास तिकडंच पडलेला आहे. त्याच्या आईला मी तिकडं बांधलंय, ते सारखं आईकडंच बघत आहे. हे बघा, सारखे त्याचे कान तिकडंच आहेत त्याच्या आईकडं. आणि मी त्याला सकाळी घास टाकला होता, इथं जास्तीच आणून ठेवला आहे, म्हणलं नंतर टाकता येईन त्याला, पण ते घास खात नाही. खा बाबा खा. आता ह्याला टाकले, ह्याच्या आईची एकदा जागा बदलितो, तिकडं बांधलेलं ह्याच्या आईला, इकडं बांधली पिल्ल्याची आई. सोयाबीन तर नाही ना खाल्ली नी. तर खिलेरीची जागा बदलून बांधले, खाती तिथं आपल्या बांधाला. वासराला दिसत होती ना खिलेरी, त्याच्यामुळे सारखं ओरडत होतं. आता ओरडायचं नाही, आता जरा बाजूला बांधली, हे झाडं मध्ये येते त्याच्यामुळे पिल्ल्याला दिसायची नाही आता काय. ह्या पिल्ल्यासाठी मी घास आणलाय, आता कसं लगेच खाते बघा. का मुंडकं पुरत नाही काय धर. हा नाही राव खात, मला वाटलं खाईन ते. थांब, हा धर वर खा आता. अगे बाई खा ना. नाही खा, जाऊ दे बरं. त्याच्या पुढे ठेवलंय मी, कुट्टी तर होती, त्याला बकेटमध्ये पाणी ठेवलंय, पण ते पाण्यात चुकून पण तोंड बुडवत नाही. तर हरण्याला थोडंसं गवत खायला टाकलंय तिथं, आणि बैलांना घेऊन जातो आता ज्वारी आणायला, म्हणजे गुरांसाठी चारा आणायचा. चला, हरण्या म्हणत असन यार मला का नेत नाही हो चरायला बैलगाडीला, नाही तर अगोदर मी त्याला सारखं बैलगाडीला घेऊन जायचो ना, पण ते आता कंट्रोलच होत नाही, गळ्याला असतो ते. म्हणजे त्यांनी एक दिवशी माझी गाडीतली ज्वारी खाल्ली, त्या तेव्हापासून मी त्याला घेऊन जात नाही सोबत. तर मी बैलगाडी मुंगशे घेण्यासाठी थांबवली होती, मी बसलो ना लगेच बैल चालतात, लगेच झाले चालू. त्यांचे कासरे मी तिथं पुढं बांधलेत बैलगाडीला. मला मुंगशे घ्यायचे होते बैलगाडीला, म्हणजे कधी लागतात त्याच्यामुळे असं होत म्हणून घेतले होते. जरा कासरा ढिल्ला करतो म्हणजे हम्म, बस ओके एवढा आता चलतील शांत. तर बैलांना तिकडं बांधले चरायला आपल्या शेवटच्या शेतात, आणि इकडं थोडी ज्वारी कापून ठेवली मी. एवढी बैलगाडीत भरली ना तर एवढी ज्वारी कापली, आणि ह्याच्यात एक छोटी पेंडी घेतली, गवताची पेंडी वासरासाठी घेतली ही, नाही तर बाकी ज्वारी गुरांसाठी. वेळ आहे तर बैलगाडी लावून ठेवतो अडकून. आता बैलाला थोडं मोकळं चारतो, सर्जा तर खात होता, थोडं मोकळं हे आपल्या पाठ सर्जाच्या मागच्या बांधाने घेऊन जातो खाली त्यांना, मग खालून परत ह्या शेताने असं गोल येतो वर चारत चारत.
बस बस, थांब थांब थांब, ऐक रे ऐक, इथंच खा. हां, सर्जन तर केलं चालू. त्या बैल इथं चरतात. ह्या बांधाने आले तर बैल पाठीमागून असे आलेत. आता ज्वारीच्या बांधाने चरत, ज्यावेळेस बैल चरत चरत तिकडं शेवटला जाते ना त्या लिंबाच्या झाडाकडं, मग त्यावेळेस बंद करणार चरायचं आणि ह्यांना घरी घेऊन जाणार. पण तिकडं लय हळूहळू जाणार बैल चरत चरत, तरी अर्धा तास लागेल त्यांना लिंबापाशी जायला. बैल बी चरायची सवय लागली ना, आता घरी जायला नको वाटतंय त्यांना. ए सरच्या घरी चल, चल आता जाणारच मी घरी, अंधार पडायला लागलाय. चल चिमन चलशील, चल आता चाललो मी घरी. ला मी फक्त घरी येईपर्यंतच अंधार झाला. किल्लेरी जागेवर आणलेली. ह्या वासराला आणि गवत खायला टाकलं होतं, आल्या ते पलीकडे गवत आहे वासराचं खायचं, पण ते आता खात नाही, त्याला दूध प्यायला सोडायचं. बॅटरी इथे ठेवतो, मग ह्याला दूध प्यायला सोडतो अगोदर. हा थांब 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 थांब, लय गडबड करतो सोडायच्या टायमाला. आत्तापर्यंत दम निघाला, पण आता सोडताना थांब ना, माझ्या अंगावाल्या कसं सोडायचं तुला. थांब थोडं थांब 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 की जपळ गेलं. आत्ता पाच मिनिटात दूध पिते. ह्याला मी आत्ता घरी आणलं होतं, तर लगेच थोड्या वेळाने त्याला जागेवर बांधून यायचं वरच्या गोठ्यात. आता वरच्या गोठ्यात फक्त हे पिल्लू आणि हे जे आहे दोघंच असतात. हे पण आता खाली आणायचेत. मी आज आणला नाही गायला खाली, उद्याच्याला खिलरीला खाली आणणार आहे. आणि ह्याला बी इथंच बांधायचं. हे आता खाते, मग थोड्या वेळाने लगेच वर न्यायचं त्याला. झाला आज मग दिवसभराचे आता सगळे कामं झाले. ह्याला बांधलं ना मग कामच झाले. पलीकडे आपल्या गाया काबरे वगैरे.